जनतेच्या विचाराचा वारसा असलेल्या विशालदादांना निवडून द्या, Aishwarya patil. शामरावनगर 100 फुटी परिसरात प्रचार दौऱ्याला महिलांचा उत्स्फूर्त प्रतिसाद. SANGLIचे विद्यमान खासदार संजय काका पाटील 5 वर्ष मतदारसंघातून गायब होते. कोणतेही विकास काम न करता केवळ मोठमोठी आश्वासनं देण्यापलीकडे काहीच काम केलं नाही. त्यामुळे आपल्या विचारांचा खासदार आवश्यक आहे. विशालदादांच्या रूपाने सर्वसामान्य जनतेचा उमेदवार निवडणूक रिंगणात आहे, त्यांना मताधिक्याने विजयी करा असं आवाहन ऐश्वर्याताई प्रतीकदादा पाटील यांनी केलंय. SANGLI लोकसभा मतदारसंघातील अपक्ष उमेदवार विशालदादा पाटील यांच्या प्रचारार्थ शामरावनगर 100 फुटी रस्ता परिसरात बैठका घेण्यात आल्या. या बैठकांना महिलांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. यावेळी ऐश्वर्याताई पाटील बोलत होते. या बैठकीला आशा पाटील, शरयू पाटील, नूतन पवार, कविता बोंद्रे, अर्चना कबाडे यांच्यासह महिला उपस्थित होत्या. पाटील म्हणाले की वसंतदादा घराण्याने नेहमीच विचारांचा वारसा जोपासला आहे. सर्वसामान्य जनतेच्या न्यायासाठी वसंतदादा घराण्याने लढा दिला आहे. यंदाच्या निवडणुकीत जनतेच्या हक्काची लढाई आहे. या लढाईत विशालदादा पाटील यांच्या पाठीशी जनता ठामपणे उभी आहे. गेल्या 10 वर्षातील भाजप सरकारच्या कारभाराचा सर्वाधिक त्रास महिलांना झालाय. महागाई, वाढलेले गॅसचे दर यामुळे संसाराचा गाडा चालवताना महिलांना यातना सहन कराव्या लागत आहेत. संजय काकांचा निष्क्रिय कारभारामुळे जिल्ह्याचा विकास थांबला आहे. महिलांच्या हक्कासाठी, न्यायासाठी विशालदादा पाटील यांना साथ द्या असं आवाहन त्यांनी केलं आहे. Bureau report, SBN Marathi, Sangli.